सांगलीत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवडा. महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाच्या सूचनेनुसार छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस दिनांक सतरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक दोन ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे. सांगली अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील सांगली, कुपवाड, बुधगाव, कसबे डिग्रज व कवठेपिरान या पाच महसूल मंडळातील एकोणतीस गावांमध्ये हा उपक्रम राबवला जाणार असून शेतकऱ्यांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत शिवार, पाणंद रस्ते व गृहनिर्माण उपक्रमांना विशेष प्राधान्य दिले जाणार आहे. या कालावधीत तीन टप्प्यात उपक्रम राबवले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यात सतरा ते बावीस सप्टेंबर पाणंद रस्त्यांचे सर्वेक्षण, रस्ता अदालत, सीमांकन व अतिक्रमण हटवण्याची कामे होतील. दुसऱ्या टप्प्यात तेवीस ते सत्तावीस सप्टेंबर सर्वांसाठी घरे या मोहिमेत अतिक्रमित बांधकामांचे सर्वेक्षण, गावठाण वाढ योजनेचा आढावा व घरकुल पात्र लाभार्थींच्या याद्या तयार केल्या जातील. तिसऱ्या टप्प्यात अठ्ठावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर गाव नमुना नंबर एक क अद्ययावत करणे, पाणीपुरवठा नोंदी घेणे, पोटखराब जमिनी लागवडीखाली आणणे व भटक्या विमुक्त जातींच्या दाखल्यांसाठी मेळावे आयोजित केले जातील. या अभियानाचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा असे आवाहन उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे व अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे यांनी केले आहे.
महाराष्ट्र शासनाच्या सूचने महाराष्ट्र शासनाच्या शास शासन निर्णयानुसार सेवा पंधरवड्याची सुरुवात आपण सतरा सप्टेंबर म्हणजेच उद्यापासून करतोय. आणि याच्यामध्ये सतरा सप्टेंबर हा विशेष दिन असा की आपले भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी सर यांचा उद्या जन्मदिन आहे. त्या जन्मदिनाच्या अनुषंगानं दोन आणि महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबरपर्यंत हा सेवा पंधरवडा चालणार आहे. या सेवा पंधरवड्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी अशोक काकडे सर आणि प्रांताधिकारी उत्तम दिघे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा पंधरवडा आपण राबवत आहोत. हा पंधरवडा तीन टप्प्यामध्ये राबवला जाईल. पहिल्या टप्प्यामध्ये पाणंद रस्ता विषयक मोहीम घेतली जाईल. आता ह्या पाणंद रस्ता मोहिमेमध्ये आज आज रोजी म्हणजे दिनांक सोळा रोजी अपर तहसील कार्यक्षेत्रातील सर्वच गावांमध्ये शिवार फेरीचं आयोजन केलेलं आहे. शिवार फेरीमध्ये असणारे पा आयडेंटिफाय होणारे पाणंद रस्त्याचे अतिक्रमित रस्ते, त्याचबरोबर वहिवाटीत असणारे पण नकाशावर नोंद नसणारे रस्ते अशा पद्धतीने ते आयडेंटिफाय केली जाईल. आणि हे आयडेंटिफाय करून सद सदरच्या रस्त्यांची यादी उद्या होणाऱ्या स ग्रामसभेमध्ये ग्रामसभेच्या अप्रुव्हलसाठी ठेवली जाईल. आजच्या शिवार फेरीमध्ये ग्रामस्तरावरील सर्व शासकीय यंत्रणा, लोकप्रतिनिधी यांचा सहभाग राहील आणि उद्याच्या ग्रामसभेमध्ये या रस्त्यांच्या यादीला मान्यता घेतली जाईल. ही मान्यता घेतल्यानंतर पुढील तीन दिवसामध्ये गरजेनुसार अतिक्रमण काढणे, सदरच्या रस्त्यांना रस्त्यांना क्रमांक देणे, त्याचबरोबर सदरच्या रस्त्यांची नोंद गाव नकाशामध्ये करून घेणे हे कामकाज मोजणी विभागाची मदत घेऊन केले जाणार आहे. उद्याच्या ग्रामसभेमध्ये रस्त्यांच्या व्यतिरिक्त सुद्धा जिवंत सातबारा मोहीम, ॲग्रिस्टॅक, ई पीक पाणी असे विविध महसूल विषयक ग्रामसभा उद्या होणार आहे. त्याचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन मी आपल्याला करते. याच मोहिमेच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे तेवीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर यामध्ये सर्वांसाठी घरे या उपक्रमामध्ये आपण ज्या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थी आहेत परंतु त्यांना घर बांधण्यासाठी जमीन नाही अशा लाभार्थ्यांसाठी सुद्धा शासकीय जमीन नियमानुसार देण्याची कार्यवाही करणार आहोत. आता याच्यामध्ये शासकीय जमिनीवरती अतिक्रमण, महसुली जमिनीवरती अतिक्रमण आहे आणि असे लाभार्थी पा पंतप्रधान आवास योजनेमध्ये किंवा घरकुल योजनेस पात्र आहेत अशा लाभार्थ्यांचा विचार करून याच्यामध्ये पट्टे वाटपाचं सुद्धा नियोजन महसूल विभागामार्फत केले जाणार आहे. आता या योजनेच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये आपण अपर तहसील कार्यक्षेत्रातील सर्वच गावांमध्ये गाव चाव चावडी कार्यालयामध्ये तलाठी उत्पन्नाचा अर्ज मागणी करता बऱ्याचशा लोकांना हेलपाटे मारावे लागतात. तो उत्पन्नाचा मागणी अर्ज आपल्याला यापुढे ऑनलाईन पद्धतीनं दाखल करता येणार आहे. त्याचे स्कॅनरसुद्धा आम्ही तहसील स्तरावर आणि प्रत्येक चावडी कार्यालयामध्ये प्रसिद्ध केलेले आहेत आणि या स्कॅनर अन्वये नागरिकांना आपला उत्पन्नाचा आव मागणी अर्ज दाखल करता येणार आहे. त्या अनुषंगानं डॉक्युमेंट अपलोड करण्याची सुविधासुद्धा या स्कॅनरच्या लिंकवरती दिलेली आहे. त्याचबरोबर या मोहिमेमध्ये पोटखराब अक्षेत्र लागवडीखाली आणण्याबाबतचे सुद्धा काही प्रस्ताव आम्ही याच्यामध्ये तयार केलेले आहेत. जे पोटखराब अक्षेत्र म्हणजे ज्या पडीक जमिनी लागवडीखाली क्षेत्राखाली मागील काही वर्षामध्ये आणल्या गेल्या पण त्याची नोंद सातबाऱ्याच्या क्षेत्रामध्ये झाली नाही अशा ठिकाणी तलाठी पंचनामा मोजणी विभागाचे अभिप्राय घेऊन आम्ही याच्यामध्ये सदरचं क्षेत्र सातबाऱ्यावरती आणण्याबाबत प्रयत्न करणार आहोत. त्याच पद्धतीने खाता दुरुस्तीचे काही प्रस्ताव जे काही दाखल झालेले आहेत त्याच्यावरती सुद्धा कार्यवाही करण्यावरती भर या पंधरवड्यामध्ये दिला जाणार आहे.